प्रेक्षकांचा अत्यंत लाडका कार्यक्रम Maharashtrachi HasyaJatra 2 डिसेंबरपासून पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे आणि यासाठी हास्यजत्रेचं शूटिंगही सुरू झालंय. तर हास्यजत्रेचे सगळेच कलाकार एकापेक्षा एक आहे आणि विनोदाच्या बाबतीत कोणीच त्यांचा हात धरू शकत नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण हास्यजत्रेचा चोर बॉडी असलेला कलाकार म्हणजेच रोहित माने कुस्तीच्या बाबतीत मात्र पैलवान प्राजक्ताच्या मागे पडलाय. तुझं माझं सपान मालिकेतील प्राजक्ता आणि रोहित यांच्यात कुस्तीचा डाव रंगतो आणि प्राजक्ता रोहितला उचलून आपटते. हे पाहून स्वतः रोहितसुद्धा अवाक होताना दिसला. तर हा व्हिडिओ प्रियदर्शनीने सोशल मीडियावरून शेअर करत प्राजक्ता बाई लय डेंजर आहेत, आज स्किटमध्ये रोहितचं काही खरं नाही असं कॅप्शन दिलंय. यावरून प्राजक्ता आता हास्यजत्रेत दिसेल का असाही प्रश्न पडलाय. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हास्यजत्रेसाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.